नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, जसे नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी मारुती सुझुकी कंपनी गाड्यांचे व्हिडिओ घेऊन येत आहे, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी खास गाडी घेऊन आलो आहे. मारुती कंपनीची मारुती सुझुकी सेलेरिओ, मॉडेल 2014, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये, गाडी पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करून बघू नका, व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओमध्ये गाडीची माहिती पूर्णपणे दिलेली असते, गाडीची पूर्ण डिटेल दिलेली असते, प्लस गाडीवर जे लोन होणार आहे त्याची पण पूर्णपणे तुम्हाला माहिती दिलेली असते. त्यामुळे आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. आणि ज्याचं सर्वात कमी बजेट आहे आणि एकदम कमीत कमी बजेट आणि डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला आज मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर गाडीचा जो नंबर आहे MH 14 EP 7369 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2014 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा जो कलर आहे तर तो सिल्वर कलर आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. पूर्णपणे अशी स्क्रॅच लेसेस कार आहे. तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे गाडीला झालेला नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते LXI variant नाही आहे, तर हे टॉप व्हॅरियंट आहे, VXI, petrol plus CNG company fitted आहे. गाडी एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये. ही साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकताय. कुठेही डेंटिंग पेंटिंग धक्का वगैरे लागलेला नाही आहे. पूर्णपणे अशी शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते 70,000 किलोमीटर शोरूम रेकॉर्डला झालेले आहे. कुठेही शोरूम रेकॉर्ड संग छेडछाड वगैरे केलेली नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. गाडी पाहू शकताय, गाडीचे जे टेललॅम्प वगैरे आहे, ते पण पाहू शकताय तुम्ही. एकदम क्लीन अशी गाडी आहे. गाडीचे ज्या सर्व ग्लासेस आहे तर त्या कंपनीच्याच ग्लासेस आहे. पूर्ण टोटल 2014च्याच ग्लासेस आहे. एकही ग्लासेस फुटलेले वगैरे नाही आहे. पुढं तडा वगैरे गाडीला गेलेला नाही आहे. एकदम चांगल्या अशा कंडिशनमध्ये ही गाडी घेऊन आलेलो आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीचं इंटेरियर तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत त्यामध्ये गाडीला AC, power steering, all power window दिलेले आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी COMPANY FITTED CNG आहे. गाडीचा जो स्टेअरिंग कवर वगैरे तो पण पाहू शकता, एकदम रिच असा स्टेअरिंग कवर आहे. गाडीचे जे सीट कवर वगैरे ते पण तुम्ही पाहू शकताय. एकदम ब्रँडेड अशी सीट कवर गाडीला इन्स्टॉल केलेले आहे. बॅक साईड पण सीट कवर पाहू शकताय. घेऊन सीट कवरला खर्च करण्याची गरज येणार नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. ऑल गाडीला पॉवर विंडो अवेलेबल आहे, पाहू शकताय तुम्ही. चिल्ड असं AC दिलेला आहे गाडीला. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. 10 किलोचा CNG tank दिलेला आहे गाडीला. गाडीची जी स्टेपनी वगैरे ती पण तुम्ही पाहू शकताय. 60 ते 65% स्टेपनी चांगल्या कंडिशनमध्ये. बॅक साईडचे तुम्ही ॲप्रॉन पाहू शकताय. एकदम टोटल सील टू सील असे ॲप्रॉन आहे बॅक साईडचे. एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला जे कंपनीचं मायलेज आहे पेट्रोल प्लस CNGला 30 ते 32 पर KGला ॲव्हरेज देणार आहे. गाडीला एकदम असा चांगला पिकअप आहे. घेऊन इंजिनला एकही रुपये तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीची जी इंजिनची कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवतो. गाडीचा जो बोनट आहे तो पण तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे असा सील टू सील असा बोनट आहे. गाडीचा टॉप टू बॉटम कोणताही पीस चेंज नाही आहे. गाडीचं जे ॲप्रॉन आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. हे पाहू शकताय तुम्ही, ॲप्रॉन COMPANY FITTED apron आहे. कुठेही गाडीला धक्का वगैरे लागलेला नाही आहे. खाली अल्टरनेटर पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही आहे. फाउंडेशन पण पाहू शकताय तुम्ही, COMPANY FITTED foundation आहे. एकदम अशी सील टू सील गाडी आहे. गाडीची जी बॅटरी ती पण तुम्ही पाहू शकताय, एक्साइड कंपनीची बॅटरी आहे. सेकंड साईडचा ॲप्रॉन पण तुम्ही पाहू शकताय, एकदम company to company seal to seal आहे. गिअरबॉक्स वगैरे कुठेही लिकेज नाही आहे. त्यामुळे टेन्शनचं कामच नाही आहे. गाडीचा जो चेसी नंबर आहे तो पण तुम्ही पाहू शकता. इथं कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही गाडीला. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. मॉडेल 2014चं आहे, पण एकदम 2020च्या कंडिशनमध्ये गाडी अवेलेबल आहे मित्रांनो. गाडीची जे सर्व टायर आहे तर ते 70 ते 80% ऑल टायर चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन टायरलाही खर्च तुम्हाला करण्याची गरज नाही आहे. 2014चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर 3,90,000 आहे. त्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस समोरासमोर व्यवहाराला येणार आहे, तुम्हाला इथं आल्यानंतर गाडीची टेस्ट ड्राईव्ह दिली जाईल. प्लस गाडी तुम्ही कोणत्याही फिटरला तुमच्या दाखवू शकतात.
प्लस गाडीला कलावती मोटर्स संगमनेरतर्फे 5 महिने इंजिन प्लस 5 महिने गिअरबॉक्सची पण तुम्हाला मी वॉरंटी गॅरंटी देणार आहे 100%. जर तुम्हाला 5 महिन्यात असं वाटलं गाडीला गिअरबॉक्सला इंजिनला काम आहे, तर तुम्ही माझी गाडी रिटर्न करू शकतात. जेवढे पैसे तुम्ही दिलेले असेल त्याच्यातून एकही रुपया तुमचा कट केला जाणार नाही आणि ते तुम्हाला वापस केलं जाईल, 100% खात्रीशीर वापस केलं जाईल. आजपर्यंत भरपूर अशा गाड्या मी यूट्यूबवर विकलेल्या आहे, एकही कस्टमरची कंप्लेंट नाही आहे. गाडी मार्केटपेक्षा थोडीशी जास्त 5 ते 10 हजारनी महाग आहे. स्वस्त मार्केटमध्ये कुठंच नाही आहे. स्वस्त हे नाव स्वस्तासारखंच असतं, त्यामुळे जास्त स्वस्त का पळू नका. चांगली गाडी घ्या आपल्या फॅमिलीसाठी, जेणेकरून तुम्हाला लॉंग रूटला कुठेही गेलं तर इंजिनमुळं अडचण येणार नाही. 100% खात्रीशीर आहे. तर मित्रांनो, आजच्या या गाडीची जी आपण ऑफर लावलेली 3,90,000, त्यामध्ये समोर समोर आल्यानंतर कमी जास्त प्रमाणात होणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 3 ते 3.25 लाखापर्यंत देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये देणार आहे. फक्त 9% व्याजदराने तुम्हाला इक्विटास स्मॉल फायनान्स बँक मी उपलब्ध करून देणार आहे ऑल महाराष्ट्र. ऑल महाराष्ट्रातून भरपूर प्रमाणात आपल्याकडे कस्टमर येत आहे यूट्यूबवरून. त्यांच्यासाठी आपण 5 महिने इंजिन, 5 महिने गिअरबॉक्सची पण वॉरंटी ठेवलेली आहे 100%. त्यामुळे मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्याला त्याच्या स्वप्नातील एखादी कार मिळून जाणार आहे. तर एक लाईक करायला काय पैसे लागणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझा कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेर या नावाने चॅनल आहे, तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करू शकतात. तिथे गेल्यानंतर सबस्क्राईब चिन्ह येईल, ते सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.